नमस्कार, जय श्रीराम, वंदे मातरम. गेले काही दिवस बऱ्याच समस्यांना सामोरा जातोय, Business फ्रंटवर, हेल्थ फ्रंटवर, अनेक अनेक फ्रंट्सवर. आणि यात काही फार वेगळं नाहीये. जगी सर्व सुखी असा कोण आहे, राईट? एकामागे एक. आणि होतं असं ना की जीवनात येणाऱ्या समस्या कधी म्हणजे एकटी समस्या एक येत नाही कधी, ती येताना झुंड घेऊन येते आणि सगळीकडून आपण घेरले जातो. सुदैवानी गेली बरीच वर्ष मी काही रिच्युअल्स तयार केलेत. म्हणजे सकाळी उठल्यानंतर कराग्रे वसते लक्ष्मी म्हणत असताना स्वतःला काही गोष्टींची आठवण करून देतो. जेवताना वदनी कवळ घेता म्हणताना सुद्धा काही रिमाइंडर्स आहेत. रात्री झोपताना सुद्धा काही ठराविक विचार करत झोपी जातो. त्यामुळे हताश होणं, शस्त्र खाली ठेवणं वगैरे गोष्टी माझ्याबरोबर फारच क्वचित कधी तसे विचार मनात येतात की बाबा अरे संपला आता, काही माहित नाही काय होणार आहे, किंवा तो Stress, ती चिडचिड इतक्या टोकाला जाते की तो राग दुसऱ्यांवर कोणावर निघतो, घरी त्याने तणाव निर्माण होतो. असं शक्यतो होत नाही. पण आपल्या नकळत आपल्याला जे वाटतं की माझा माझ्यावर कंट्रोल आहे, तो कधी कधी सुटू शकतो आणि तो सुटू नये याची देव काळजी घेत असतो. तसंच काहीसं गेल्या 8-15 दिवसात घडलं आणि वेगवेगळ्या मित्रमैत्रिणींकडनं, काही नातेवाईकांकडून अशा बातम्या आल्या समोर की ज्यातून I could realise की मी हे जे समजतोय की मी समस्यांचा एक मोहोळ माझ्या भोवती जमा झालाय ते किती क्षुल्लक आहे. माझ्यासमोर आज असलेल्या समस्यांमध्ये असं काहीही नाहीये जे मला सोडवता येणार नाहीये. म्हणजे Business चॅलेंजेस आहेत, मान्य आहे, पण माझा पार्टनर दगा देऊन पळून गेलाय, माझे पैसे बुडवून गेलाय आणि then I have no solution, असं माझ्याबरोबर काही झालं नाहीये. हेल्थच्या, आरोग्याच्या छोट्या छोट्या कुरबुरी आहेत, पण असाध्य असा आजार मला कोणालाही मला जडलेला नाहीये. मी ज्यांच्यावर अतोनात प्रेम करतो, ज्यांच्यावर मी अवलंबून आहे, जे माझ्यावर अवलंबून आहेत, हे जे माझं कुटुंब आहे, त्यांमध्ये सुद्धा असं कोणाला काही झालं नाहीये. मी अनेक प्रश्न सोडवायचे प्रयत्न करत असताना ते प्रश्न सोडवण्यासाठी जे रिसोर्सेस माझ्याकडे असायला हवे ते रिसोर्सेस माझ्याकडे भरपूर आहेत. म्हणजेच मी अतिशय हेल्पलेस नाहीये. ह्याचाच अर्थ I am in a lot better position than many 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 others. आणि ह्या बातम्या जशा मला कळत गेल्या, अर्थात ज्यांच्याबद्दल मला हे कळालं त्यांना whatever I can help, मी जे काही बोलू शकतो, मी जी काही मदत त्यांना करू शकतो ती सगळी करतच होतो. पण हे करत असताना मला I was continuously realizing this की yes, I am in stress, yes, I am facing a lot of problems, पण असं नाहीये की I am at the worst of it.
जगात, आणि this is a very important realization, की जगात आपल्यासारखे लोक, म्हणजे तुम्ही जे कोणी हा व्हिडिओ बघताय, I am 100% sure की तुम्ही माझ्या या मताशी 100% सहमत असाल की at any given point of time तुमच्यावर, माझ्यावर, आपल्यावर कुठलं का वाईटेस्ट वाईट संकट येईना, जगातल्या 80, 90, 95% लोकांपेक्षा आपण नेहमी चांगल्या परिस्थितीतच असणार आहोत. आपण अपंग नसणं, आपल्या आजूबाजूला आपल्यावर प्रेम करणारे, आपल्या मदतीला धावून येणारे लोक असणं, अर्थात यात कोणीतरी दगा देईल, कोणीतरी कमी पडेल, हे सगळं ठीक आहे, पण there is an ecosystem that always helps you. आपल्याकडे पुरेसे रिसोर्सेस असणं, म्हणजे आपलं शरीर धडधाकट असणं, आपल्याला व्यवस्थित विचार करता येणं, आपल्याला गणित, इंग्रजी बेसिक, मराठी बेसिक जमणं, आपल्याला आपलं म्हणणं नीट मांडता येणं, या खूप बेसिक गोष्टी आहेत ज्या अनेकांना जमत नसतात. शरीर धडधाकट नसणं काय हे वेगळं सांगायची गरज नाही आणि ते आपल्यापैकी बहुतेकांचं आहे. म्हणजेच we are lucky than a lot of them. आणि याबद्दल जर कृतज्ञतेची भावना, ग्रॅटिट्यूडची भावना की मी खरोखर लकी आहे, हे जर आपल्यात नसेल तर मग जीवनात आलेल्या संकटां, I mean life is tough, संकट येणार आहेत, प्रॉब्लेम्स येणार आहेत, त्यांना सामोरं जाताना जर ही I am lucky, I have enough, I have enough in what sense की हा माझ्याकडे पुरेसा आहे, आता मी काही धावायची गरज नाही आहे, मी काही करायची गरज नाही, या अर्थाने नव्हे, I have enough to handle these problems, ही जाणीव जर आपल्या मनात सतत नसेल तर मग Stress कंट्रोलच्या बाहेर जाणार, जी लढाई आपण लढू पाहतोय ती लढाई नीट लढता येणार नाही आणि मग जीवनाला काय अर्थ राहिलाय वगैरे असं वाटायला लागेल. हे मला जसं जसं रिअलायझेशन व्हायला लागलं, आणि that is the point of this video, की मी हा विचार करायला लागलो की असं का होतं, असं का होतं की माझ्यात ही ग्रॅटिट्यूडची, माझ्यात ही कृतज्ञतेची भावना सतत नसते, असं का होतं की मी हे हरवून बसतो. आणि त्यावर विचार करताना, थोडा रिसर्च करताना, थोडं वाचन करताना जे जाणवलं ते फार इंटरेस्टिंग आहे. काय ना, आपल्या आधुनिक जीवनात, या आधुनिक जगात आपण आपल्यासमोर खूप स्रोत निर्माण केलेत. टेक्नॉलॉजी आहे, खूप सारे सोल्युशन्स आहेत ज्याने आपल्या समस्या पटकन सुटतात, चटकन सुटतात, आणि माझं जीवन सुखी समृद्ध असण्यासाठी हे सगळं माझ्याकडे असायला हवं असं मी ठरवून बसतो. याने होतं काय, माझी सुखी समाधानी असण्याची व्याख्या मी कशाशी तरी असोसिएट करतो. माझ्याकडे अमुक एक कार आली, माझ्याकडे अमुक एक स्तरावरची सुबत्ता आली, माझं अमुक एक नातं खूप सुरेख जुळून आलं असेल, हे सगळ्या एक्सटर्नल फॅक्टर्सवर मी माझं सुख समाधान लिंक करून ठेवतो. यातून काय होतं, मी माझं सुखी समाधानी असणं हे कशाच्या तरी अबसेन्सशी लिंक करतो. म्हणजे सध्या माझ्या जीवनात काहीतरी नाहीये, ते मी माझ्या जीवनात मिळवलं, ते मला साध्य करता आलं, मग मी सुखी होणार आहे. आणि मग इथून तुलना सुरू होते. त्या अभावाच्या जाणीवेशी जर मी माझं सुख लिंक केलं असेल तर आज माझ्याकडे जे आहे, so I link my happiness with an absence of something which makes me not grateful about the presence of so many things that I have in my life. यातून ती अकृतज्ञता जन्माला येते. म्हणजे just when I realize that मी आज सकाळी झोपेतून उठलो, the very fact that I could wake up today itself is a reason to be grateful. काल रात्री कालचा सूर्यास्त बघणारे काही लोक नक्कीच, अनेक लोक असे असतील ज्यांनी आजचा सूर्योदय बघितला नाहीये, किंवा कालचा सूर्यास्त बघताना आजूबाजूला अत्यंत चांगली परिस्थिती होती आणि आज सकाळी जेव्हा उठलो तेव्हा उद्ध्वस्त झालं होतं, कोणीतरी जवळचा माणूस सोडून गेला होता. काल रात्री झोपताना माझ्या बिझनेसची पोझिशन जी काय होती ती आज नाहीये, काल रात्री झोपताना मला नोकरी होती, आज सकाळी मला नोकरी नाहीये. असं अनंत काहीतरी वाईट घडलेले अनेक लोक असतील. माझ्यावरती वेळ आलेली नाहीये. मी सकाळी झोपेतून उठलो तेव्हा मी AC बंद केला. उन्हाळ्यामध्ये I can afford air conditioning. ही खरोखर कृतज्ञ असण्याची गोष्ट आहे. माझ्या डोक्यावर एक अत्यंत चांगलं छप्पर आहे. ह्याहून महत्वाचं, मी झोपेतून उठल्यानंतर माझ्या आजूबाजूला माझ्यावर प्रेम करणारे अनेक लोक माझ्यासोबत आहेत. हे नशीब सर्वांना लाभत नाही. हा प्रेझेन्स, या सगळ्यात चांगल्या गोष्टींचा माझ्या जीवनातला प्रेझेन्स मी दुर्लक्षित करतो. आणि म्हणून मग जे काही मला असायला हवंय, ज्याच्याशी मी माझं सुख लिंक केलंय, ते जोपर्यंत माझ्या जीवनात येत नाही तोपर्यंत मी सुखी नाहीये, समाधानी नाहीये, आणि म्हणून मग माझ्याकडे जे आहे त्याबद्दल मी कृतज्ञ नाहीये. यातून समस्या नंबर 2 निर्माण होते. मी माझ्या अचीवमेंट्सना फुलफिलमेंट्सशी लिंक करायला जातो. म्हणजे मी जर काही साध्य केलं तरच मला पूर्णत्व वाटणार आहे, तरच मी समाधानी असणार आहे, हे मी कुठेतरी ठरवून टाकतो. आणि मग त्यातून परत एकदा आपण तुलनेकडे जातोच की इतरांशी आपण तुलना करायला लागतो. पण आपल्या नकळत आपल्याला हे वाटायला लागतं की मी अमुक एक गोष्ट साध्य करणं हा माझा हक्क आहे. जर मी ते साध्य करू शकत नसेल, जर माझ्यावर वाईट परिस्थिती येत असेल, जर मी माझी वाईट परिस्थिती बदलण्यासाठी जे काही मला करायचंय ते मला करता येत नसेल, तर जग वाईट आहे. हे नेहमी माझ्याबरोबरच होतं. माझं नशीबच खराब आहे, मला चांगली लोकच लाभत नाहीत, मला चांगला बिझनेस पार्टनर्स लाभत नाही, मला फंड्सच मिळत नाहीत, मला बॉस चांगला मिळत नाही, माझी बायको माझं ऐकतच नाही, माझी मुलं माझी ऐकतच नाहीत. या चक्रात मी अडकतो. कारण मला असं वाटत असतं की मी जे काही साध्य करायला हवंय ते जर मी साध्य करू शकलो तरच मी समाधानी असणार, आणि जर मी ते साध्य करू शकत नसू तर something is wrong with the world. I end up believing that achievement is my entitlement. मी लायक आहे मला जे सगळं हवंय ते मिळण्यासाठी. जर ते मिळत नसेल तर something is wrong with the world, आणि मग मी कृतज्ञ कशाचा असणार आहे. पण मग प्रश्न हा निर्माण होतो की मग हे असं होतं तरी का? असं का होतं की माझा मेंदू, आपल्या सर्वांचा मेंदू सतत काहीतरी साध्य करण्याशी लिंक्ड होतोय? इथे आपण थोडंसं इव्होल्युशनरी सायकोलॉजी, आपल्या इव्होल्युशनरी बायोलॉजीकडे जातो.
आपण त्या गुहेतनं बाहेर आलो आहोत ना, आपला मेंदू हा सतत कुठला तरी धोका, कुठला तरी डिफेन्स मेकॅनिझम आणि मी काहीतरी स्वतःला सुरक्षित करण्यासाठी अधिकाधिक करत राहायला हवं हे सांगणारा आपला मेंदू आहे. कारण तेव्हा आजूबाजूला संकट खूप होती, कुठलं जंगली श्वापद येऊन आपल्यावर हल्ला करेल आणि होत्याचा नव्हतं होऊन जाईल आपल्याला माहित नसायचं. त्यातून हे डिफेन्स मेकॅनिझम्स फार स्ट्रॉंग निर्माण झालेत आपल्या मेंदूमध्ये. आजच्या जगात आज आपल्या बाजूला आपण खूप सुरक्षित आहोत, पण आपल्या मेंदूला हे कळत नाहीये. आपली बायोलॉजी तीच आहे आणि म्हणून I continuously need to assure myself की I am safe. आणि मग मी सेफ कसा वाटू शकतो, मला सेफ कशाने वाटणार आहे? जर मी अजून पैसे कमवले तर, जर माझी नाती अजून चांगली झाली तर, जर ती कार माझ्याकडे आली तर, जर माझं बँक बॅलन्स असं वाढलं तर, जर मी सिक्स पॅक्स डेव्हलप केले तर, वगैरे वगैरे वगैरे. म्हणजेच मला सतत काही ना काही, मी कुठल्या ना कुठल्या थ्रेटला, आता थ्रेट हा शब्द आपण थोडा चेंज करूया, मी कुठल्या ना कुठल्या चॅलेंज अंगावर न घेता जर मी सामान्य जीवन जगायला लागलो तर मी रेस्टलेस होणार. हा माझा मेंदू मला नेहमी सांगतो. म्हणून I need to have some targets which is good. गडबड तेव्हा होते की त्यात, आणि that becomes a little bit, so that is our natural instinct, right? आणि gratitude is a little bit unnatural in that regard. आपण आपल्या आधुनिक जीवनशैलीच्या अनुषंगाने जे जे बदल आपल्या विचारांमध्ये करायला हवे त्यातला एक अत्यंत महत्वाचा बदल म्हणजे ही ग्रॅटिट्यूडची भावना, म्हणजे ही कृतज्ञतेची भावना की बाबा रे हो, मला लढायचं आहेच आहे, हो मला पुढे जायचंच आहे, मला नवीन नवीन गोष्टी साध्य करायच्याच आहेत, पण ते करत असताना माझ्याकडे जे आहे त्याबद्दल मी अत्यंत कृतज्ञ राहू शकतो, माझ्याकडे जे आहे ते मी एन्जॉय करू शकतो, त्याचा आनंद उपभोगू शकतो. कारण प्रवास कायम असणार आहे. तो प्रवास करून मी एका ठिकाणी गेलो की तिथे गेल्या गेल्या मला परत पुढचं कुठेतरी ठिकाण खुणवणारच आहे, मला तिकडे परत जावंसं वाटणारच आहे. फक्त सिक्स पॅक जर मी कधी कमावले तर ते पुरेसे नसणार आहेत, मला परत काहीतरी नवीन अजून काहीतरी कमवावं वाटेल, मला कदाचित I don't know माझं हेल्थ गोल काहीतरी वेगळं होऊन जाईल. सो एक माइलस्टोन अचीव्ह केल्यानंतर पुढचा मैलाचा दगड मला दिसणारच आहे, कारण ते माझं नेचर आहे. म्हणून ते गोल साध्य करण्याची खटपट करत असताना मी प्रवासाकडे जर दुर्लक्ष करायला लागलो, या प्रवासातल्या आजूबाजूच्या सुंदर झाडीकडे दुर्लक्ष करायला लागलो तर गडबड आहे. ती गडबड होऊ द्यायची नसेल तर ही कृतज्ञता महत्वाची. आणि इथेच जादू काय होते ना की ही कृतज्ञतेची म्हणजे या कृतज्ञतेच्या भावनेतून समस्या सुटणार नाहीयेत, राईट? आपले कुठलेही चॅलेंजेस त्यातून सुटणार नाहीयेत. जर घरी कुरबुरी होत असतील, टेन्शन्स असतील, तर तुम्ही छान छान गुडी गुडी वाटल्याने त्या समस्या, त्या कुरबुरी थांबणार नाहीयेत. पण त्यातून होतं हे की आपला पर्स्पेक्टिव्ह माझ्याकडे काय नाहीये इथून शिफ्ट होऊन माझ्याकडे जे आहे तिकडे जातो आणि ते जे काही आहे त्याच्या बळावर जे काही नाहीये ते मला सोडवता येतं. म्हणजेच आज मी एखाद्या समस्येबरोबर लढताना माझ्याकडे जी कुठली आयुधं असायला हवी आहेत त्या आयुधांची जाणीव माझ्याकडे सतत असायला पाहिजे.
माझ्याकडे ती आयुधं आहेत हे मला माहिती पाहिजे आणि त्या आयुधांचा वापर चांगल्या प्रकारे करण्याबद्दल माझ्या मनात कॉन्फिडन्स सुद्धा पाहिजे. तो कॉन्फिडन्स या कृतज्ञतेतून येणार आहे आणि यातूनच मग ती अबंडन्सची भावना येणार आहे की येस, I have enough. परत एकदा, इनफ मीन्स what? माझ्याकडे भरपूर आहे, मला पुढे जायची गरज नाही असं नसून I have enough to handle this problems, I have enough to feel content right now. मी सध्या दीर्घ श्वास घेऊन उच्छ्वास सोडून मी स्वतःला हे सांगू शकतो की dude, you have come long way. 5 वर्षांपूर्वीचा तू, 10 वर्षांपूर्वीचा तू आणि आजचा तू यात फरक आहे. तू बरीच लढाई लढून आलायस, तू बरीच संकट झेलून आलायस, इथपर्यंत येऊ शकलास तर इथून पुढे जाऊ शकतोस. कशाच्या बळावर? तुझ्याकडे जे आहे त्याच्या बळावर, तू जे काही कमावलंय त्याच्या बळावर. हे जर आपण मिस केलं ना तर आपलं तर रेझिलियन्स कमी होणार. जर माझ्याकडे जे आहे त्याबद्दल त्याची जाणीव मला नसेल, त्याबद्दलचा कॉन्फिडन्स नसेल, तर लढणार कशाच्या बळावर आहे, पुढे जाणार कशाच्या आधारावर आहे? काय मग आपल्याकडे? मग तर काहीच नाहीये. मग जग वाईट आहे, आजूबाजूची लोक वाईट आहेत, माझ्या बरोबरच हे असं होतं, माझं नशीबच खराब आहे, या ट्रॅपकडे आपण परत एकदा जाणार. ते होऊ द्यायचं नसेल तर Gratitude आणि कृतज्ञता हवी. कारण या Gratitude मधनं, कृतज्ञतेच्या भावनेतनच आपल्याला बरेचदा दिसत नाहीत, जाणवत नाहीत अशा संधी यातून दिसायला लागतात. मला अनेकदा आलेला हा अनुभव आहे की just feeling good about myself, just having that trust की बाबा रे, आपण कोणाचं वाईट केलं नाहीये, आपलं चांगलं करण्याची इच्छा असणारे अनेक लोक आपल्या आजूबाजूला आहेत, आपण खरोखर काहीतरी कमवलंय, आपण अनुभव कमवलाय वगैरे वगैरे वगैरे. यातून संधी सापडतात, यातून रस्ते सापडतात, यातून पुढे जाण्याची ऊर्जा सापडते. आणि आपल्या नकळत आपण जी ग्रोथ करत असतो ना, ती ग्रोथ सुद्धा दिसायला लागते. Once you are in that zone की dude, I am living a decently good life, या झोनमध्ये असतो ना की मग हे सतत ते असं म्हणतात की confidence is proof of achievement. So माणूस कॉन्फिडंट कधी होतो? जेव्हा माझ्या मेंदूमध्ये आपण कॉन्फिडंट कधी होणार? जेव्हा आपल्या मेंदूमध्ये हे पुरावे असतील की मी ना काहीतरी अचीव्ह केलंय बॉस, मैं कुछ है, हे आपल्या मेंदूमध्ये त्याचे पुरावे असले की आपण आपोआप कॉन्फिडंट होतो. तसंच कृतज्ञतेच्या भावनातनं आपल्याला ते पुरावे दिसायला लागतात की हा, माझ्याकडे काहीतरी आहे, मी काहीतरी केलंय, आणि त्यातून आपल्याला संधी सुद्धा दिसायला लागतात आणि आपला होत असलेला विकास, आपली होत असलेली प्रगती दिसायला लागते. त्यातून परत नवीन सिग्नल्स येतात, त्यातून परत नवी ऊर्जा मिळते, पुन्हा नवीन समस्या येतात, आपण पुन्हा त्यांच्याशी लढत राहतो आणि आपण पुढे जातो. हे सगळे विचार गेले काही दिवस मेंदूत घोळत होते. त्यांना स्ट्रक्चर्ड प्रकारे कसं मांडता येईल मलाही माहित नव्हतं, पण आज अजिबातच राहवलं नाही म्हणून बस लॅपटॉप सुरू केला, कॅमेरा सुरू केला आणि तुमच्यासमोर बसलोय. I hope I have explained and express myself decently well. I hope this has helped you. यातून तुम्हाला काही फार मोठी प्रेरणा वगैरे मिळणार आहे असं मला काही वाटत नाही. मी काही फार प्रेरणादायी बोललोय असं नाहीये, पण माझं जे झालं ना की you need some reminders. कधीतरी आपलं सगळं व्यवस्थित असूनही, आपण बऱ्यापैकी कंट्रोल्ड कंपोज्ड जीवन जगत असूनही कधी कधी असे बाहेरून ट्रिगर्स लागतात. मला बस एवढीच आशा आहे की या व्हिडिओतून असा एखादा ट्रिगर तुम्हाला मिळेल आणि life is tough, life is going to throw some challenges at you. I am 100% sure you are going through some challenges right now. तर त्यांच्याबरोबर लढताना, त्यांना सामोरं जाताना एक छोटासा आनंदाचा क्षण जर तुम्हाला मी देऊ शकलो असेल तर या व्हिडिओचा चीज झाला असं मी समजेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, जय श्रीराम, वंदे मातरम.